नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड या ठिकाणी अवकाळलेले पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकाळलेले चाळीस क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे देवणी या ठिकाणी अवकाळलेले आठ क्विंटल, कमीचा दर आहे चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकाळलेली नऊशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.